भुसावळ शहरात तवक्कल ऑनलाईन सर्व्हिस संजय फालक यांच्या हस्ते उद्घाटन. या ऑनलाईन सर्व्हिस मुस्लिम बहुल भागात काय काय सरकारच्या सुविधा आहे ते या ऑनलाईन शाखेमार्फत लोकांना समजावून सांगणार आहे. या शाखेचे मालक म्हणून हमीद शेख व फातेमा शेख हे आहे. गोरगरीब लोकांना सरकारकडून काय काय सुविधा असते हे या भागात सर्व लोकांना समजावून सांगणार आहे. या उद्घाटनावेळी अध्यक्ष म्हणून नंदा निकम, सोनी ठाकूर, पवन नाले, हमीद शेख, पवन भोळे आदींची उपस्थिती होती. तवक्कल ऑनलाईन या शाखेचा पत्ता न्यू ईदगाह रोड, जावेद कॉम्प्लेक्स, हिरा हॉलच्या बाजूला, खडका रोड, भुसावळ. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.